दीपावलीच्या सर्व सोलापूरकरांना खूप खूप शुभेच्छा. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, कार्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी, राजलक्ष्मी, या दीपावलीत या अष्टलक्ष्मी तुमच्यावर धनाचा वर्षाव करो. लक्ष्मी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. सत्याचा नेहमी असत्यावर प्रभाव असावा. अन्यायाचा प्रतिकार करण्याचं बळ आपल्याला लाभो ही सदिच्छा. नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सण खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास. उटण्याचं अभ्यंग स्नान, फराळाचा सुगंधी वास, दिव्यांची मनमोहक आरास, मनाचा वाढवी उल्हास. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या सर्व सोलापूरकरांना खूप खूप शुभेच्छा. अक्षय अंजिखाने, मंडल अध्यक्ष, मध्य पूर्व भाजपा.